श्री मदवीरशैव देवशाली हटगार कोष्टी समाज ट्रस्टच्या वतीनं हटगार कोष्टी समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे.
श्री मद्वीरशैव दैवशाली हटगार कोष्टी समाज ट्रस्ट, श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट आणि अक्कमहादेवी महिला नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हटगार कोष्टी समाजातील वधूवरांसाठी रविवारी एकवीस जानेवारी रोजी पंचवीसाव्या राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन कस्तुरबा मार्केटनजीकच्या लिंगशेट्टी मंगल कार्यालयात सकाळी दहा ते दुपारी चारपर्यंत करण्यात आलं आहे. तरी विवाह इच्छुक वधूवरांनी आपली नावं या मेळाव्यात नोंदणी करून आपल्या जीवनाचे योग्य जोडीदार निवडण्यासाठी मेळाव्याला उपस्थित राहावं असं आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे यांनी केलं आहे. या मेळाव्याला उद्घाटक म्हणून उपजिल्हाधिकारी सदाशिव पडदुणे तर प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक शिक्षणाधिकारी मारुती फडके यांची उपस्थिती राहणार आहे. अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी परमेश्वर जावळकोटी तसंच गुरुनाथ निंबाळे यांच्याशी संपर्क साधावा.
व श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट व अक्कमहादेवी महिला नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हटगार कोष्टी समाजातील वधूवरांचा दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रविवार रोजी पंचवीसावा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन लिंगशेट्टी मंगल कार्यालय, कस्तुरबा मार्केट जवळ, बुधवार पेठ, सोलापूर येथे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत संपन्न होणार आहे.
तर या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असा आहे, सध्या शिक्षणामुळं समाज खूप विखुरलेला आहे. त्याचप्रमाणे मध्यस्थी एजंट लोक ह्या मुला मुलींच्या पालकांना आर्थिकदृष्ट्या लुबाडत आहेत. शिवाय मुलींच्या अपेक्षा खूपच वाढल्या असल्याकारणाने एकमेकांचे लग्न जुळणं हे दुरापास्त झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन यांचं लग्न कार्य सुकर व्हावं या दृष्टीने समाजाचा एक चांगला उपक्रम म्हणून आम्ही तिन्ही ट्रस्टच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवत आहोत. तरी सर्व समाज बांधवांना, आपल्या पत्रकार लोकांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा या वधूवर मेळाव्याला येऊन त्या ठिकाणी आमचं सर्व माहिती समाजासमोर मांडावी असं मी विनंती.
या पत्रकार परिषदेला समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण मारडकर, मेळाव्याचे संयोजक श्रीशैल काबणे, अक्क महादेवी पतसंस्थेच्या अध्यक्षा स्नेहल निंबाळे, आजीव विश्वस्त गुरुमूर्ती सद्दलगी, ईश्वर झुंजा, ट्रस्टचे सचिव परमेश्वर जावळकोटी आणि मंदिर ट्रस्टचे सचिव गुरुनाथ निंबाळे हे उपस्थित होते.